यंदाच्या मोसमात पर्यावरणीय बदलाचे दुष्परिणाम सर्वांनाच भोगावे लागत आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालंय. खरीप हंगाम पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. रब्बीचेही नियोजन बिघडले. तेव्हा केंद्र आणि राज्य शासनानं शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करून पाच लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कृषी कर्ज पुरवठ्यासह खते, बी बियाणे आणि कीटकनाशकांच्या किमती नियंत्रित ठेवाव्यात, तरच शेती आणि शेतकरी वाचेल आणि सहकाराचा कणा मजबूत होईल, असं प्रतिपादन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपीनदादा कोल्हे यांनी केलं. येत्या चार वर्षात अहिल्यानगर नाशिक विरुद्ध मराठवाडा प्रादेशिक पाण्याचा वाद कायमचा मिटवण्यासाठी तुटीच्या ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यात जास्तीचं पाणी वाढवून त्या अनुषंगानं असलेले सर्व प्रकल्प येथील लोकप्रतिनिधींनी मार्गी लावावेत, असंही ते म्हणाले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या त्रेसष्टाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ गुरुवारी कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, संचालक विलास वाबळे, रुपाली वाबळे आणि उभयतांच्या तसेच सर्व संचालकांच्या हस्ते गव्हाणीमध्ये ऊसाची मोळी टाकून करण्यात आला. यावेळी ते अध्यक्षपदावरून बोलत होते.
पुढचं पीक त्या ठिकाणी घेता आलं पाहिजे आणि त्याचे जुन्या कर्जाचे चार समान हप्ते पाडून दिले तर म्हणजे शेतकरी त्याच्यातून बाहेर पडू शकतो. खरं आपण म्हणजे त्याला सोल्युशन सापडलं पाहिजे. आज आंदोलन करून नुसतं किंवा काहीतरी बोलून चालत नाही, तर सोल्युशन काय आहे? सरकारने आज आपण पाहतोय एकट्या महाराष्ट्र शासनाने सदोतीस सदोतीस हजार कोटी रुपयाची जरी आपल्याला आज कर्जमाफीचे काही दिलेले असली, मदत दिली असली याच्यासाठी, पण आज आपण पाहतोय की आज आपल्याला या सगळ्या गोष्टीला एका बाजूला जसे साखरेचे दर नियंत्रित केले जातात, खताचे दर वाढत चाललेले आहेत. खताचे दर दर सुद्धा सरकारने त्याला नियंत्रित करतं, पण अजून शेतकऱ्याला परवडतील अशा पद्धतीने ज्याला बॅलन्स म्हणतो, खत टाकल्यानंतर खत, औषध आणि बियाणं या तिन्हींच सरकारने त्याच्यावरती नियंत्रण आणि कंट्रोल आणला पाहिजे. की केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सॅटेलाइट थ्रू उपयुक्त जमिनीचा डाटा घेऊन कुठे ऊस झाला पाहिजे, कुठे सोयाबीन झालं पाहिजे, कुठे मका झालं पाहिजे, कुठे गहू झालं पाहिजे, कुठे कडधान्य झालं पाहिजे, त्याचा डाटा सरकारने दिला पाहिजे. या क्षेत्रामध्ये ऊस
यावेळी विवेक कोल्हे यांनी साखर उद्योग आणि सहकारासमोर असणारी आव्हानं, सहकारी कारखान्यासमोर खासगी कारखान्याची आव्हानं, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर, सरकार ध्येय धोरणं, संजीवनी कारखान्याची भविष्यातील वाटचाल आदी मुद्द्यांवर कोपरगाव तालुक्यातील हजार कोटींच्या विकासाच्या वल्गना, खराब रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य या मुद्द्यावर भाष्य करत लोकप्रतिनिधी यांच्यावर निशाणा साधलाय. तर आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सज्ज होऊन कामाला लागा अशा सूचना दिल्या.
आहे.
आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या माध्यमातून कारखान्याला किंवा सहकाराला बळकटी देण्याचं काम स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून चालू झालेलं आहे. ते पुन्हा नव्याने केंद्रात सहकार मंत्रालय स्थापन झाल्यावर आपण चालू केलेलं आहे. त्याच माध्यमातून आपण मत्स्य संस्था असेल, इतरही संजीवनी ॲग्रिकल्चर फोरम त्या ठिकाणी पूर्वीचं स्थापन केलेलं होतं. त्याच माध्यमातून वेगवेगळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ कशी होईल या अनुषंगाने प्रयोग करतो आहे. बांबू लागवडीचा देखील मोठ्या प्रमाणात आपण संस्था काढून त्या ठिकाणी कामकाज चालू केलेलं आहे. अगदी मागच्या पंधरा दिवसापूर्वीच्या कॅबिनेटमध्ये राज्य सरकारने पन्नास हजार कोटी बांबू लागवडीवर त्या ठिकाणी खर्च करायचं ठरवलेलं आहे. हेक्टरी जवळपास पाच ते सात लाख रुपये अनुदान आपल्याला मिळतं. दोन तीन वर्ष आंतरपीक आपल्याला घेता येतं. तिसऱ्या वर्षानंतर दरवर्षी आपल्याला जवळपास पुढचे पन्नास वर्ष काही न करता त्या ठिकाणी बांबूचं उत्पादन घेता येतं. नव्याने परत लागवडही करावं लागत नाही. त्याच्यातून देखील टू जी इथेनॉल सारखा प्रकल्प आदरणीय पंतप्रधान मोदींच्या हस्ते आसाम या ठिकाणी चालू झालेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये शेतकरी हा फक्त अन्नदाता राहिलेला नसून तो ऊर्जादाता झालेला आहे. आणि संजीवनी देखील त्याच माध्यमातून त्याच दिशेने आपला हा प्रवास सुरू झालेला आहे. त्याची सुरुवात आपण सीबीजी पासून केलेली आहे, पण तिथंच न थांबता आपण अजून अजून बरेचसे प्रयोग प्रकल्प आपण हाती घेतलेले आहेत. वेळोवेळी ते पूर्णत्वास गेल्यावर आपण आपल्या कारखान्यामध्ये निश्चितपणाने ते चालू करणार आहोत.
याप्रसंगी विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, कर्मचारी, खातेप्रमुख, उपखातेप्रमुख, संजीवनी उद्योग समूहातील विविध संस्थांचे संचालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.